जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
कृषी अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधात सुरेश घोलप यांचे उपोषण सुरू. संगमनेर तालुका कृषी अधिकारी यांच्या भ्रष्ट कारभाराविरोधात व तसेच विविध मागण्यांसाठी सुरेश घोलप हे प्रांत कार्यालयासमोर 12 जूनपासून उपोषणास बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. बघूयात सुरेश घोलप यांनी प्रजासत्ताक न्यूजला दिलेली मुलाखत. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपले काय विषय, काय मुद्दे घेऊन आपण उपोषणाला बसला?
मी सुरेश कांतीलाल घोलप, निंबाळे येथील रहिवासी असून मी कृषी विभाग जे भ्रष्टाचार चालला आहे मुळातच योजना MREGSमध्ये एकच मजूर कोर्टातही दिसतो एका दिवशी, दुसरा मजूर तुमचा सैनिकीला नोकरी करतोय, हे सरपंचाच्या नावावर बिलं काढले जातात. हे कुठेतरी यांची आपण चौकशी, यांना पत्रव्यवहार तक्रारी केला, यांना पुरावे दिले, पण कोणती ॲक्शन घेतली नाही. ॲक्शन घेऊ नये, पण मला ज्यावेळेस कळलं ॲक्शन, तर हे यांच्यातच ॲक्शन म्हणजे तोच अधिकारी चौकशीला असतो, तोच माणूस असतो आणि सांगितलं जातं की दुपारच्या 2 तासासाठी तू कोर्टात घेऊन ये. मला एक सांगा, सकाळपासून कोर्टाचं कामकाज सकाळपासून संध्याकाळपर्यंत माणूस 5 वाजेपर्यंत सुटत नाही, त्यावेळेस ते मान्य केलं जात नाही. दुसरं, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अंतर्गत जे बिलं आहे तुमचे निविष्ठा खरेदी, ते 4 ते 5 वर्षापासून फक्त तालुक्यातील 2 कंपन्या, एक स्वतःच्या मध्ये तालुक्यात जवळजवळ 25-30 कंपन्या आहेत, परंतु 2च कंपन्यांना 15-20 लाखाचं अनुदान, ते पण शासनाच्या गाईडलाईन ज्या स्पष्ट लिहिले आहे की उर्वरित रक्कम जी रक्कम आहे ती चेकच्या माध्यमातून यांना दिली गेली पाहिजे, कोणाला ज्या MIDC घ्यायची त्यांना दिली गेली पाहिजे. आणि उर्वरित जे अनुदान आहे MIDCला गव्हर्नमेंट जे जिल्हा अधीक्षक अधिकारी ते त्यांना तिथं वर्क करतील. पण हे असं कोणत्या नाही करतात, रात्रीतून बिलं घेतात 2 कंपन्यांचे, विशिष्ट कंपन्यांच्या वर्दीतले बिलं घेतले जातात आणि त्यांचं अनुदान डायरेक्ट त्या कंपन्यांकडे दिलं जातं. म्हणजे थोडक्यात हे सगळं संगनमत आहे. आणि त्यात तालुका कृषी अधिकारी बिलं घेतात, फॉरवर्डिंग उपयोग कृषी अधिकारी आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी हे बिलं काढतात. दुसरा भ्रष्टाचार आपण आत्ताचमध्ये पाहिला असेल की निविष्ठा खरेदी राज्य पुरस्कृत गळीत धान्य आणि कापूसमध्ये खूप मोठे तक्रार झाली गेली की विधान भवनात पण त्याचा पडसाद उमटले की खरेदी झाली, याच्यात मोठा कमिशन लाटला गेला. मुळात तो विषयच तसा नाही आहे की ज्यावेळेस ही योजना आली त्यावेळेसच स्पष्ट सांगितलं गेलं होतं शेतकऱ्यांना जे औषधं घ्यायचे किंवा कीटकनाशक घ्यायचं ते शेतकऱ्यांनी घ्यावे, DBT अंतर्गत त्यांना पैसे वर्ग करावे. DBT म्हणजे काय, तर थोडक्यात बिलं स्वतःनी स्वतः घ्यायचं आणि ते डायरेक्ट बेनिफिट टू फार्मर. परंतु तालुका कृषी अधिकारी यांनी कोणतीही शेतकऱ्याला सांगितलं नाही. मला आजच्या जगात हे असं वाटत नाही की शेतकऱ्याला एखादी स्कीम मिळत असेल आणि पैसा त्या औषध, मुळातच शेतकरी औषध घेतोय, कीटकनाशक घेतोय, परंतु त्याचं अनुदान जर मिळत असेल तर कोणताही शेतकरी नाही म्हणणार नाही. परंतु तसं काही घडलं नाही. यांनी मार्च आर्थिक वर्षापर्यंत कोणताही शेतकऱ्यांना कळवू दिलं नाही. जर तसं असेल तर यांनी ग्रामपंचायतीचे जे तुमचे ठराव की आम्हाला नको आहे की तुम्ही घेऊन द्या, असं काही नाही यांच्याकडं. मग यांनी काय केलं, ते कळवलंच नाही, शेतकऱ्यांना कळवलंच नाही आणि अचानक शासनाला सांगितलं गेलं की हे लोक घ्यायला तयार नाही आणि त्याची खरेदी वरच्या ठेकेदाराकडून घेतली. ते आलेले औषध, याच्यावर आलेलं औषध आहे पण यांनी नीट वाटले नाही. याच्यात मोठा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेमध्ये भरपूर मोठा धुडकूस झाला गेला. त्याच्यावर ठराव कृषी सहाय्यकाचे की हे वाटलेच नाही, याच्यावर वाद झाले. त्याची तक्रार तालुका कृषी अधिकाऱ्यांनी यांनी इन्वर्ट केली नाही, काही नाही, हे मिटवून घेतलं. दुसरी जी योजना आहे आपली राष्ट्रीय अन्न सुरक्षामधला दुसरा भाग आहे, जे बिलं असतात, कृषी सहाय्यकांनी जे कार्यक्रम घ्यायचे असतात, ते कार्यक्रम घेताना कार्यक्रम घेतले काय हे नंतरचा विषय, परंतु जे बिलं येतात कोटेशनवर बिल काढणे, तुमचे एका दुकानाचे कंटिन्यू बिल सिरियल नंबरमध्ये तारखामध्ये फेरफार करणे, ह्या सगळ्या गोष्टी असताना यांना आपण तक्रारी दिल्यात, पुरावे दिलेत, पण यांनी कोणतीही त्याची दखल घ्यायला तयार नाही. जरी दखल घेतली तर आम्ही त्यात नाही, आणि स्वतःचेच अधिकारी तयार करतात आणि स्वतःच करतात. दुसरं माझा एक पूर्ण आरोप आहे, आता याच्यात मागणी पण तुमची की मी SC category, मी खात्यातच नोकरीला आहे, आता सध्या ओतूरमध्ये मी इथं असताना आहे, पण ज्यावेळेस तुम्ही भ्रष्टाचाराविरुद्ध बोलला, त्यांच्या पुरावे मागितले जाते, तुमच्यावर काहीतरी खोटं आ घेतला, तुमचं पर्सनल लाईफ काढला जातं, कारण त्यांचा भ्रष्टाचारांना दाबायचा असतो स्वतःचा. मग त्याच घटनेत समज माझ्यावर एखादी घटना घडली तर पेपरमध्ये बातमी आली तर मान्य आहे मला, माझ्यावर कारवाई व्हायला पाहिजे किंवा कारवाई झाली, जी कारवाई होईल मला ती मान्य आहे, परंतु त्याच वेळेस एखादा विनयभंग स्टँड सारख्या ठिकाणी करतो की मारहाण होते, त्याच्यात तालुका कृषी अधिकारी पोलीस स्टेशनला फोन करतो आणि ते मिटवलं जातं. म्हणजे तुम्ही SCसाठी वेगळा न्याय आणि वेगळ्या कॅन्डिडेटसाठी वेगळा न्याय, असं कुठंतरी घडतंय, 100% घडतं. आणि याचे पुरावे मी कमीत कमी 10 ते 12 पुरावे वेगवेगळे दिलेले आहे, परंतु त्याच्यावर कोणती ॲक्शन नाही. दुसरं, तुम्ही एखादी घटना घडली असेल तर त्याच्यावर न्यायाधीश म्हणून त्या एक प्रशिक्षित माणूस कोणी उठून न्याय देत नाही, त्याला काहीतरी लॉचा अभ्यास असावा, असं असावं, त्याचं प्रशिक्षण ज्यावेळेस एखादी कमिटी असते त्यांचं प्रशिक्षण घेणं, कारण की जर प्रशिक्षण नाही घेतलं तर तक्रारदारालाही न्याय मिळणार नाही, ज्याच्यावर अपचारी म्हणजे गुन्हे जो आरोपी असेल त्यालाही न्याय मिळणार नाही. हे जाणून बुजून जात पंचायतसारखे निर्णय राबवले जातात. ह्या सगळ्या गोष्टी घडवण्यात तालुका कृषी अधिकारी असो, उपविभागीय कृषी अधिकारी हे संगनमत करून लाखो करोड रुपयाचा पैसा खाल्ला जातोय खात्यामध्ये. आणि याच्याबद्दल मी आमरण उपोषण 12 तारखेपासून जोपर्यंत न्याय मिळत नाही ह्या लोकांच्या चौकशा व्हावे. माझी एकच मागणी, यांच्यावर काय पर्सनल बाबा कोण तालुका कृषी अधिकारी नाव नाही, परंतु जे जिल्ह्यामध्ये सहभागी या गोष्टींमध्ये यांचे पैसे, यांच्या चौकशी व्हावी, हे पैसे शासन दरबारी भरून घ्यावे आणि शेतकऱ्यांना परत मिळावे, एवढीच एक न्याय हक्कासाठी मी उपोषण सुरू केलेले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.